मतदारसंघातील तलावांचे सुशोभीकरण व्हावे, जेणेकरून हे तलाव परिसराच्या सौंदर्यात भर टाकतील व एक प्रकारे ते पर्यटन स्थळ म्हणून विकसित होतील, या दृष्टीने आमदार अनिलभाऊ बाबर यांनी शासन दरबारी प्रयत्न केले होते. त्यानुसार खानापूर विधानसभा मतदारसंघामधील तीन तलावांच्या सुशोभीकरणासाठी सुमारे 9.5 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. यामध्ये ढवळेश्वर, दरगोबा व आटपाडी या तलावांचा समावेश करण्यात आला आहे. या तिन्ही तलावांचे किनारा सौंदर्यीकरण, हरितपट्टा, संरक्षक भिंत, हायमास्ट पोल, मनोरंजनासाठी बालोद्यान, नौका विहार व स्वच्छतागृहे अशा पद्धतीने कामे करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास बाबर यांनी दिली आहे. श्री बाबर पुढे म्हणाले, राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या वतीने तलावांच्या सुशोभीकरणासाठी निधी दिला जातो. राज्यातील तलाव, सरोवरे व मोठे जलाशय पर्यावरणदृष्ट्या संवर्धन करण्यासाठी राज्य शासनाने सन 2006 ते 2007 या आर्थिक वर्षापासून ही योजना सुरू केली आहे. यामध्ये तलावाच्या पाण्याचे प्रदूषण करणारे स्रोत निश्चित करून प्रदूषण रोखणे, तलावात साचलेला आवश्यक घातक गाळ काढणे, तलावाची गुणवत्ता टिकवण्यासाठी प्रयत्न करणे, तलावातील अनावश्यक व उपद्रवी वनस्पती नष्ट करून त्यांची वाढ नियंत्रणात आणण्यासाठी उपाययोजना करणे, तलावातील जैविक प्रक्रियेद्वारे पाण्याची गुणवत्ता सुधारणे यासह किनारा सौंदर्यीकरण, हरितपट्टा विकसित करणे, तलावाला कुंपण करणे, मनोरंजनासाठी बालोद्यान, नौकाविहार व स्वच्छतागृहे यामध्ये उभारण्यात येणार आहे, असेही बाबर यांनी सांगितले.